दुसऱ्यांदा डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा काढण्यात आला. गाढ झोपेत असलेलं पाहून सकाळी 3 वाजता प्रांत तहसीलदार, पोलिसांनी पुतळा काढला आहे. भीमसैनिक अक्षरशः रडत आहेत. राज्य सरकारने तात्काळ लक्ष घातलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा सोडता सर्व महापुरुषांचे पुतळे आटपाडीत आहेत. केवळ बाबासाहेब यांना नको आहेत. याआधी 3 वर्षापूर्वी पुतळा काढला तेव्हाही मोठा संघर्ष झाला. तरुणांवर गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले. आता पुन्हा एकदा संघर्ष निर्माण झाला आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेना या कार्यवाहीचा निषेध करत आहे. तात्काळ पुतळा भीमसैनिकांच्या ताब्यात द्या. नियोजित जागेवर बसवा. आंबेडकरी समाजाला टार्गेट करू नका. तरुणांवर केसेस भरू नका. मध्य प्रदेशमधलं ग्वालियर घ्या किंवा सांगलीतलं आटपाडी घ्या, सगळीकडे भाजपा शासित राज्यात बाबासाहेबांच्या पुतळ्याला विरोध सुरू आहे. जाहीर निषेध.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.